रॅली सुद्धा आलेली आहे आणि काही पब्लिक पण जमलेली आहे इकडे बघू शकता तुम्ही. तर बघूया आजचा हा प्रजासत्ताक दिन. आदर्श शाळा. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. एकच नंबर.
गंगा नदी का दादा पानी, गंगा नदी का दादा पानी, देश की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे। नानक की रक्षा हम करेंगे।
नमस्कार, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर आता रॅली आलेली आहे आणि पब्लिक सुद्धा जमलेली आहे इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा.
हातातला झेंडा फुगा खाली टाकायचा नाही, खाली ठेवायचा नाही, शेवटपर्यंत हातात ठेवायचा आहे. खाली झेंडा ठेवायचा नाही, त्यामुळे चला येऊ द्या पटकन पुढं. हुशार, एक लाख, सावधान, एक लाख, सावधान. रंगाभाऊ आपापल्या एका अंतर पटकन, एका हातात अंतर कसं असतं? सरका मागे पहिलवाले, सरका मागे, पाठीमागच्या पुढे रांगा उठून या. हा, मागे जागा नसेल तर लगेच दुसऱ्या रांगेत जायचं समजा. चला पटकन.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, एका तंत्र व्यवस्थित. इकडचे मुलं अजूनही रांगा होऊन घ्या. रांगा पहा, इतकं बघा. विश्राम, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. देशभक्तीच्या उत्साहाने व प्रजासत्ताक दिनाच्या चैतन्याने उगवल्या या मंगल प्रभाती आज मी श्री गणेश पुराणे, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेळुंजे, ग्रामपंचायत कार्यालय, वेळुंजे शाळाचा परिसर येथे जमलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं पुन्हा एकदा 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे येथे जमलेले आपल्या गावचे प्रथम नागरिक, माननीय सरपंच, माननीय उपसरपंच, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, त्याचप्रमाणे स्वयंसेवी संघटना, संस्था, विविध संस्था यांच्यावरील पदाधिकारी, त्याचप्रमाणे सदस्य, वार्ताहर प्रतिनिधी, आरोग्य सेवक, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, सर्व शिक्षकवृंद, त्याचप्रमाणे आमचे ग्रामस्थ, पालक व आमच्या बागेतील टवटवीत असणारे आमचे फुलं, म्हणजेच आमचे विद्यार्थी, आमचे मुलं, या सर्वांचं मी आज आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो. बघा, आज आपल्या भारत देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय? तर प्रजेला मिळालेली सत्ता. म्हणजे ज्यावेळेस 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला, पण खऱ्या अर्थाने तो स्वतंत्र झाला नव्हता, तर लोकांना जे राज्य मिळणार होतं ते भेटलं आपलं 26 जानेवारी 1950 रोजी, ज्यावेळेस आपल्या भारताचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं, घटना जाहीर केली आणि त्या घटनेमध्ये ते आपल्याला मूलभूत हक्क कर्तव्य दिले. त्या मूलभूत हक्क आणि कर्तव्याची अंमलबजावणी ही 26 जानेवारी 1950 रोजी करण्यात आली, अंमलात आणण्यात आली. म्हणून लोकांना लोकांसाठी, चाललेलं राज्य म्हणजे आपली लोकशाही आणि त्या लोकशाहीचा खऱ्या अर्थाने जो काही आपण स्वीकृत केली, अंमलबजावणी केली, ती 26 जानेवारी 1950 रोजी केली. म्हणून खऱ्या अर्थाने लोकांना जे स्वातंत्र्य भेटलं ते 26 जानेवारीला मिळालं. म्हणून अशा या संविधानाचा, त्या घटनेचा मान राखला गेला पाहिजे, म्हणून आपण 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तरी मी आपल्या सर्वांच्या संमतीने आज उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच, त्याचप्रमाणे मान्य उपसरपंच या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपल्या ध्वजस्तंभाचं पूजन, त्याचप्रमाणे आपलं ध्वजारोहण मान्य सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांच्या हस्ते होईल अशी मी आपणास विनंती करतो.
आता माझे सहकारी श्री पुराणे सर यांनी जी सूचना मांडली त्याला सर्वांचे अनुमोदन देत आहे.
सर्वांनी ध्वजस्तंभाचं पूजन करून घ्यावं.